नमस्कार. मध्ये मध्ये वाड्यामध्ये प्रवेश करणाऱ्या गोपाळला मोठ्या बाई म्हणत असतात, ए गोपाळ, काय चाललंय काय तुझं? तू या वाड्यामध्ये सतत काय येतोयस? याचा अर्थ काय समजू मी? तुझं अजूनही माझ्या सुनेबरोबर लफडा आहे की काय? त्यावर आता थेट गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई तोंड सांभाळून बोला, काय बोलताय तुम्ही त्याचं भान ठेवा तुम्ही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, भान तू ठेवलं पाहिजेस. तू माझ्या सुनेबरोबर अजूनही तुझे ते रासलीला करत असशील ना तर लक्षात ठेव, तुला या वाड्याच्या बाहेर काय गावाच्या बाहेर हकलून देईन मी. त्यावर गोपाळ म्हणत असतो, जे तुम्हाला शक्य नाही आहे ना ते बोलत जाऊ नका, कारण तुम्हाला मी काडीचीही किंमत देत नाही. आता मोठ्या बाईंचा तोंडावरच अपमान थेट गोपाळने केल्यामुळे मोठ्या बाई चांगल्याच चिडलेल्या असतात. लगेचच मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ शहाणपणा कमी कर, अजूनही तोच रुबाब आहे माझा, जर एका दोघांना सांगितलं ना तर तुला फटकावून काढतील. त्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई अहो मी लहानपणापासून तुम्हाला बघतोय, तुमची ताकद मला चांगलीच माहिती आहे आणि तुम्हाला माझीसुद्धा, त्यामुळे तुम्ही माझ्यापासून जास्त शहाणपणा करण्याचा प्रयत्न करू नका. अशातच आता मोठ्या बाईंनी ठरवलेलं असतं गोपाळला आता वेगळ्या पद्धतीने धडा शिकवायचा. अशातच आता गोपाळ तिथून निघून गेल्यावर मोठ्या बाईंनी श्रीकलेला आपल्या बेडरूममध्ये बोलवलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, श्रीकले सर्वात आधी मी सांगेन ते काम करायचं. त्यावर श्रीकला म्हणत असते, असं काय करताय मोठ्या बाई, ऑलरेडी मी काम सुरू केलंय, आता त्या कामामध्ये बदल होणार नाही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं बिंडोक, मी तुला त्या कामाबद्दल बोलत नाहीये, हे काम थोडं वेगळं आहे. त्यावर आता थेट श्रीकला म्हणत असते, वेगळं म्हणजे कसं? त्यावर मोठ्या बाई सांकेतिक भाषेमध्ये श्रीकलेला सगळं काही समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात, पण लगेचच श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई हे असं कसं शक्य आहे? त्या गोपाळला अडकवणं तितकंसं शक्य नाही आहे. गोपाळ हुशार आहे आणि उद्या जर त्याने सगळ्यांसमोर येऊन सांगितलं की मी फक्त नाटक केलं आहे आणि त्याने तसं काही केलं नाही तर? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ, तू एक स्त्री आहेस, तू जर सगळ्यांसमोर येऊन सांगशील ना की गोपाळने तुझ्यावर हात टाकला, अगं सगळेच तुझ्यावर विश्वास ठेवतील. आणि त्या गोपाळचं तसेही कॅरेक्टर चांगलं नाही आहे, कारण त्याचं माझ्या सुनेबरोबर लफडं होतं आहे आणि राहणार आहे, कारण तो तिच्यावर जीवापाड प्रेम करतो आणि माझी सूनही. त्यामुळे तू जे काही बोलशील त्यावर लोकांचा विश्वास बसणार म्हणजे बसणार, त्याची तू काळजी करू नको. आणि अशातच आता श्रीकला थोडी कन्फ्यूज झालेली असते की नेमकं काय करू. आणि अशातच आता शेवटी मोठ्या बाईंची अट आहे म्हटल्यावर मान्य करायला पाहिजे, म्हणून लगेचच आता श्रीकला म्हणत असते, ठीक आहे, तुम्ही सांगताय तसं करायला तयार आहे मी. आणि लगेचच आता मोठ्या बाईंनी थेट श्रीकलेला म्हटलेलं असतं की आत्ताच्या आत्ता जा आणि गावात बोभाटा कर. लगेचच श्रीकला गावात बोभाटा करत असते. अचानकपणे जमलेल्या लोकांनी श्रीकलेला विचारलं असतं, का हो, काय झालंय काय श्रीकले? त्यावर श्रीकला म्हणत असते, काय सांगू मी, तुमच्या त्या डॉक्टर गोपाळने माझी लाज काढली, मला एकांतात भेटून थेट माझ्यावर हात टाकला. हे वाक्य ऐकल्यावर बरेच लोक आता कन्फ्यूज झालेले असतात, कारण गोपाळ हा कधीच परस्त्रीकडे वेगळ्या नजरेने पाहत नाही. मग आज चक्क ही जी कोणी आहे श्रीकला, ती कसं काय असं बोलू शकते? पण ही तरी स्वतःची बदनामी का करेल, असे नाना प्रकारचे विचार आता त्या श्रीकलेच्या बाजूला उभ्या असणाऱ्या लोकांच्या मनात येत असतात. आणि अशातच आता त्यातील एक गावकरी श्रीकलेला म्हणत असतो, काय ग, कुठं घडलं हे सगळं? त्यावर श्रीकला चांगलीच गोंधळते. ती स्वतःशी बोलत असते, हे तर मी कसं सांगू, कारण जर मी जागाच योग्य सांगितले नाही तर खूप मोठी गडबड होऊ शकते. आणि अशातच आता तो गावातला व्यक्ती म्हणत असतो, अगं काय विचारलं मी तुला, सांग ना, तुम्ही दोघं एकांतात होतात आणि गोपाळने तुझ्यावर हात टाकला ना, मग त्यावेळेला ती जागा कुठं होती? त्यावर श्रीकला म्हणत असते, तुम्हाला त्या जागेचं पडलंय, त्या परपुरुषाने माझ्यावर हात टाकला, त्याचं तुम्हाला काहीच वाटत नाहीये. त्यावर गावातील लोक म्हणत असतात, बरं बरं रडू नकोस, आम्ही गोपाळला समोर घेऊन जाब विचारू, जर त्याने असं काही केलं असेल ना तर गावची पंचायत बसेल आणि त्याला त्याच्यात शिक्षा सुनावली जाईल. त्यावर लगेचच आता ही बातमी गोपाळपर्यंत पोहोचते आणि गोपाळ लगेचच म्हणत होतो, अरे वा, म्हणजे मोठ्या बाईंनी इतक्या लवकर श्रीकलेला मॅनेज करून माझ्या विरोधात उभं केलं म्हणायचं. आणि अशातच आता गोपाळ थेट मोठ्या बाईंच्या वाड्याकडे यायला निघालेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय वाटेमध्ये पप्या भेटलेला असतो. तो म्हणत असतो, काय रे गोपाळ, हे काय ऐकायला मिळतंय? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, जे काही तुला ऐकायला मिळालं आहे त्यात तुला कोणाची बाजू पटते हे आधी मला सांग आणि मगच माझ्याशी बोल. त्यावर लगेचच आता पप्या म्हणत असतो, अरे यात काय बोलायचं, तुझीच बाजू, तुझ्याच बाजूने आहे मी, नक्कीच मोठ्या बाईंचा काहीतरी तुझ्या विरोधात प्लॅन असणार आहे. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, हो ना, बस बाईकवर चल, आता त्यांची चांगलीच खरडपट्टी करूया. आणि लगेचच आता पप्या बाईकवर बसतो आणि लगेचच गोपाळने बाईक वाड्याकडे न्यायला सुरुवात केलेली असते. अशातच आता गावातली लोक मोठ्या बाईंच्या वाड्यासमोर जमलेले असतात आणि तेवढ्यात तिथे श्रीकला गोंगाट पसरत असते. मोठ्या बाई म्हणत असतात, काळजी करू नकोस, तुला तू म्हणशील तसं केलं जाईल. तुला काय म्हणायचं आहे, गोपाळला या गावाबाहेर काढून टाकायचं का? तर आपण तसं करू, म्हणजे गोपाळ या गावात पुन्हा येणंच नाही. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई उगाचच काही बोलू नका, गोपाळला गावाबाहेर काढण्याचा हा तुमचा जो डाव आहे ना तो कधीच सक्सेस होणार नाही, कारण तुम्ही जे बोलता ना ते कधीच होऊ शकत नाही, कारण गोपाळचं सर्वात जास्त प्रेम आपल्या विठूच्या वाडीवरच आहे.
आणि विठूच्या वाडीतील महिलांना तो अक्षरशः देवीप्रमाणे मानतो. मग मला सांगा, या नालायक जी कोणी आहे श्रीकला, हिच्याकडे कसा काय तो त्या नजरेने पाहिल? त्यावर लगेचच आता श्रीकला तिथे स्पष्टपणे आणखी रडण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला तिथे आलेल्या गोपाळने आता थेट श्रीकलेला विचारलेलं असतं, काय ग, मी तुझ्यावर जबरदस्ती केली ना, मग हे चार चौघात सांगायची गरज काय आहे? त्यावर आता इंदू म्हणत असते, गोपाळ प्लीज, इथे काय घडलंय ते लोकांना कळू दे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू, या श्रीकलेच्या कधी जवळसुद्धा आलो नाही मी, तरी ती माझ्यावर असला आरोप करते. सांग हे श्रीकले, आपण कोणत्या जागी कोणत्या रूममध्ये एकत्र होतो ग? त्यावर श्रीकला गोंधळते आणि तिला नेमकं सुचत नसतं काय बोलावं. अशातच आता श्रीकला थेट मोठ्या बाईंना इशाऱ्यात विचारण्याचा प्रयत्न करते. पण तेवढ्यात आपण पाहतोय आता गोपाळ पुढे म्हणत असतो, काय ग हे दातखिळी बसली का तुझी? अजूनही तुला आठवत नाही की कोण तुझ्या पुढे कोण तुझ्या मागे होतं? त्यावर लगेचच आता स्पष्टपणे मागचा पुढचा विचार न करता मोठ्या बाई पुढे म्हणत असतात, गोपाळ, एकतर चार चौघात तू तुझं थोबाड दाखवण्याच्या लायकीचं राहिला नाहीस, म्हणून तू आता तुझी बाजू पटवण्याचा प्रयत्न करतोस काय? पण लक्षात ठेव, असं होऊ देणार नाही मी. ठरल्याप्रमाणे तुला माझं ऐकावंच लागेल. त्यावर लगेचच आता गोपाळला शेवटची गोष्ट एकच सांगण्यात आलेली असते की आता यापुढे काही प्रॉब्लेम आला तर तू आमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहायचं. त्यावर गोपाळ हो असं म्हणतो. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.